M P S C M P S C.
I B P S Marathi व इंग्लिशच्या हुबेहूब पॅटर्ननुसार ऑनलाईन कोर्सेस, e Books आणि टेस्ट सिरीज एबीसी एज्युकेशन ॲपवर मिळतील. ॲपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C Chalta Bolta season चारच्या महाराष्ट्र दौऱ्यामध्ये आज आपण आलो आहोत लातूर या शहरामध्ये आणि लातूर शहरामध्ये आपण आजचा पहिला शो घेणार आहोत धनराज कोपनर सर यांच्या मराठीच्या बॅचवर. चला तर कुठलाही वेळ वाया न घालवता आपण थेट कार्यक्रमाला सुरुवात करूया. परंतु सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हा सर्वांना काही नियम सांगू इच्छितो, सर्वांनी लक्ष द्या. बघा, जो पहिला प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, ठीक आहे, तर तो सामूहिक प्रश्न राहील. म्हणजे ज्याला कुणाला पहिल्या प्रश्नाचं उत्तर येईल त्याने हात वर करायचा आणि ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अचूक दिलं त्याच विद्यार्थ्याला मग आपण दुसरा आणि तिसरा प्रश्न विचारू, ठीक आहे. आणि जर तीनही प्रश्नाचं अचूक उत्तर त्या विद्यार्थ्यांनी दिलं तर त्याला मिळणार एबीसी एज्युकेशनतर्फे चांदीचं नाणं आणि तसेच सध्या I B P एसच्या क्षेत्रात लोकप्रिय असलेलं, संपूर्ण महाराष्ट्रभर अवेलेबल असलेलं आशिष भाकरे सरांचं I B P S applied Marathi आणि I B P S applied English हे पुस्तक. तर M P S C M P S C चला तर तुम्हा सर्वांसाठी पहिला प्रश्न आहे. मला सांगा, आंतरराष्ट्रीय क्रिकेटच्या, ठीक आहे, आंतरराष्ट्रीय क्रिकेटच्या सर्व फॉर्मॅटमध्ये शतक झळकावणारा पहिला कर्णधार कोण? हात वर करा ज्याला कोणाला येत असेल. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये शतक झळकावणारा पहिला कर्णधार कोण क्रिकेटच्या सर्व फॉर्मॅटमध्ये? इकडे येऊया, या समोर या. रोहित शर्मा असं सरांनी उत्तर दिलं आणि सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या उद्या. या सर पुढे या, या रो या ना, या ना इथे. नाव आपलं?
दिगंबर सोमवंशी.
तर दिगंबर सोमवंशी यांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिले. त्यांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर, यावर्षी होणाऱ्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताचा भारताचा ध्वजवाहक कोण असणार आहे?
पर्याय नाही तर.
नाही, ऑप्शन नाही यामध्ये, खेळ असल्यामुळे. चालू घडामोडीचा प्रश्न आहे.
पर्याय असते तर आणखी झालं. पॅरा
एखादा अंदाज गेस करून बघा एखाद नाव. प्रश्न असा आहे मित्रांनो, यावर्षी होणाऱ्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भार
आचता शरद कमल का? आचता शरद कमल कशा?
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी. तर मित्रांनो, नाव म्हटलं आपलं, तर दिगंबर यांनी पहिल्या दोन्ही प्रश्नांचं अचूक उत्तर देऊन ते आता थेट जाऊन पोहोचले चांदीच्या नाण्यापर्यंत.
दिगंबर सोमवंशी.
आणि त्यांनी जर आता तिसऱ्या प्रश्नाचं बरोबर उत्तर दिलं तर त्यांना मिळणार एबीसी एज्युकेशनतर्फे चांदीचं नाणं आणि तसेच सोबत आशिष भाकरे सरांचं I B P S Marathi आणि I B P S applied हे इंग्लिशचं पुस्तक. तर मला सांगा तुम्ही, तुमच्यासाठी तिसरा प्रश्न, ज्ञानपीठ पुरस्काराची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली आणि पहिला ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला मिळाला? पहिला ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला मिळाला?
एकोणीसशे
एकोणीसशे बरोबर आहे. आता एकोणीसशेच्या पुढे विचारूया आपण सरांना. सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या उद्या.
ज्ञानपीठ एकोणीसशे एकोणसत्तर.
नाही सर, एकसष्ट अगदी बरोबर आहे.
एकसष्ट.
फक्त मला आता पहिला पुरस्कार ज्यांना मिळाला त्यांचं नाव सांगा.
पर्याय नाहीतच.
नाही, पर्याय नाही सर, स्पर्धा असल्यामुळे, खेळ असल्यामुळे पर्याय नाही यामध्ये, नाहीतर खेळाची मजा आपल्या राहणार नाही. नाही नाही, पु ल देशपांडे सर यांना महाराष्ट्र भूषण मिळाला होता पहिला.
पर्याय.
बघा बघा, अंदाज, दुसरा अंदाज बरोबर आला तुमचा. येतं सर? नाही. इकडे कोणाला माहिती आहे? सा- सांगा, जोरात सांगा. अं, नाही. इकडे मुलींमध्ये कोणाला माहिती आहे? प्रश्न असा आहे, पहिला ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला देण्यात आला होता? वर्ष तर त्यांनी सांगितलंच आहे. तर येते कोणाला? तर बघा मित्रांनो, याचं उत्तर आहे रमा जैन. वाचलं होतं, वाचण्यात आलं आहे अगोदर, रमा जैन. तर रमा जैन यांची प्रेरणा या काव्यकृतीला, ठीक आहे, ज्ञानपीठ कसं पहिले जेही पुरस्कार असतात कोणाला, जसं आता महाराष्ट्र भूषण तुम्हाला माहिती आहे पु ल देशपांडे यांना देण्यात आला, तर हे सर्व पुरस्कार कसे सरळ सेवेमध्ये, पोलीस भरतीमध्ये महत्त्वाचे आहे. ठीक आहे, कंबाईनमध्ये वगैरे तरी सपोज आपल्याला असा प्रश्न नाही येणार, कंबाईनमध्ये पूर्ण लाईन्स येईल, कोणतं वर्ष कोणाला देण्यात आला. पण आता आपल्याला पोलीस भरती असो, सरळ सेवा असो, ज्या सध्या एकदम चालू आहे, तर त्यासाठी हा प्रश्न महत्त्वाचा ठरतो. तर खूप छान प्रकारे उत्तर दिले तुम्ही, thank you. पुन्हा एकदा तुमच्यासाठी असेलच फेरी. चला तर पुन्हा एकदा सर्वांसाठी पहिला प्रश्न, मला सांगा, खंबाटकी घाट, ठीक आहे, खंबाटकी घाट कोणत्या दोन शहरांदरम्यान आढळतो? खंबाटकी घाट कोणत्या दोन शहरादरम्यान आढळतो? माहिती आहे इकडे कोणाला? हो आहे. या सर, पुन्हा आपण दिगंबर सरांना विचारूया.
पुणे सातारा.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे, जोरदार टाळू द्या. या सर पुढे या, या या पुढे या. चांदीचं नाणं घेणार दिगंबर सर नक्कीच. तुमच्यासाठी सर मराठीचा प्रश्न आहे. मला सांगा तुम्ही, नीलवंती नीलवंती ही कादंबरी कोणत्या लेखकाची आहे?
नीलवंती नाही, सर्व पर्याय नसतात, नाही असं जमणार.
नाही जमणार नाही. इकडे माहिती आहे कोणाला? नीलवंती कादंबरी कोणत्या लेखकाची आहे माहिती आहे कोणाला? अंदाज सांगायचा, एखाद एखाद नाव सांगायचं आहे कोणाला? तर बघा मित्रांनो, याचं उत्तर आहे मारुती चितपल्ली. ठीक आहे, तर मारुती चितपल्ली यांची ही नीलवंती कादंबरी आहे. तर चला पुन्हा एकदा सर्वांसाठी पहिला प्रश्न, तर मला सांगा मित्रांनो, सर्वांसाठी पहिला प्रश्न असा आहे की लोकसंख्येच्या दृष्टीने लोकसंख्येच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते?
उत्तर प्रदेश.
उत्तर प्रदेश असे ताईंनी उत्तर दिलं आणि उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या. नाव ताई आपलं?
सानिया शेख.
तर सानिया शेख यांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलंय. त्यांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा तुम्ही, गूळ उत्पादनात अग्रेसर असणारा जिल्हा कोणता? गूळ उत्पादनात
महाराष्ट्र महाराष्ट्र.
जिल्हा जिल्हा
जिल्हा गंग.
गूळ उत्पादनात अग्रेसर असलेला जिल्हा कोणता? तुम्ही हातवर करा, ताईला नाही आलं तर मी तुमच्याकडे वळतो. नाही माहीत? इकडे कोणाला माहिती आहे गूळ उत्पादनात अग्रेसर जिल्हा या साईडला? सांगा सर. कोल्हापूर असं दादांचं उत्तर आणि उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या. या सर पुढे या. या ना या ना. नाही, मला तिथे येता नाही येत ना, त्यामुळे तुम्ही इकडे या. स्टेजवर जाण्याची सवय आता बाळगा. आता पुढे अधिकारी लागल्यानंतर कशाचा अभ्यास करता सर तुम्ही?
पोलीस भरती.
तर पुढे पोलीस लागल्यानंतर तुम्हाला खूपदा असं स्टेजवर मंचावर जाण्याची वेळ येणार आहे, तर त्याची सवय आत्तापासून लावून घ्या तुम्ही. तर तुमच्यासाठी सर, नाव सर आपलं त्या अगोदर?
शिवानंद वाघमारे.
तर शिवानंद वाघमारे यांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा तुम्ही, वेळ वेळ ही नदी कोणत्या नदीची उपनदी आहे?
का माहीत ना.
बघा अंदाज एखादा बांधून बघा. वेळ ही नदी वेळ ही नदी कोणत्या नदीची उपनदी आहे?
यमुना.
नाही, यमुना असं उत्तर चुकीचं आहे. तुम्हाला माहिती आहे? इकडे सर, हां माहिती आहे? बघा मित्रांनो, एखाद सांगायचं,
नाही नाही, येतच नाही तर काय.
काही हरकत नाही. तर बघा मित्रांनो, याचं उत्तर आहे भीमा नदी. ठीक आहे, तर भीमा नदीची वेळ ही भीमा नदीची उपनदी आहे. तर thank you sir. हो, पुन्हा एकदा सर्वांसाठी चांदीचं नाणं जिंकण्याची चांदीचं नाणं जिंकण्यापर्यंत जाण्याचा पहिला प्रश्न. मला सांगा, कोणत्या इंग्रज अधिकाऱ्याने, ठीक आहे, जी राणी व्हिक्टोरिया होती, राणी व्हिक्टोरियाला कैसरे हिंद कैसरे हिंद अशी उपाधी दिली होती? कोणत्या इंग्रज अधिकाऱ्याने राणी व्हिक्टोरियाला कैसरे हिंद अशी उपाधी दिली होती?
माहिती आहे कोणाला? तर मित्रांनो याचं उत्तर आहे लॉर्ड लिटन. ठीक आहे, तुम्हाला आलं जरी नाही तरी प्रश्नांवर लक्ष द्या, म्हणजे कसं तेवढेच तुमचे प्रश्न पाठ होतात. ठीक आहे, जर यथा कदाचित जर प्रश्न तुमच्या एक्झाममध्ये आला तर तुम्ही त्याचं उत्तर देऊ शकाल. ठीक आहे, तर प्रश्न असा होता मित्रांनो, कोणत्या इंग्रज अधिकाऱ्याने राणी व्हिक्टोरियाला भारताची साम्राज्ञी कैसरे हिंद अशी पदवी दिली? त्याचं उत्तर आहे लॉर्ड लिटन. तर मला सांगा आता पुन्हा एकदा सर्वांसाठी पहिला प्रश्न, स्वातंत्र्य दिन, ठीक आहे, भारताचा स्वातंत्र्य दिन देशाच्या कोणत्या ठिकाण सॉरी भारताच्या स्वातंत्र्य दिनी भारताच्या स्वातंत्र्य दिनी देशाच्या कोणत्या ठिकाणाहून प्रधानमंत्री ध्वजारोहण करतात? स्वातंत्र्य दिनी सांगा सर.
लाल किल्ला.
लाल किल्ला असं दादांचं उत्तर आणि उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या उद्या. या सर, उभे राहा, या इकडे. नाव सर आपलं?
अमोल चव्हाण.
तर अमोल चव्हाण यांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलंय. त्यांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर तुम्ही, एकोणीसशे सत्तावन्न साली एकोणीसशे सत्तावन्न साली मंगल पांडे यांनी कोणत्या ठिकाणी उठाव केला? एकोणीसशे सत्तावन्न बराकपूर छावणीमध्ये. दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या. तर मित्रांनो सलग दोन प्रश्नांचं अचूक उत्तर देऊन दादा पोचले आहेत थेट चांदीच्या नाण्यापर्यंत. तर दादांना आता आपण तिसरा प्रश्न विचारूया आणि जर त्यांनी तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर दिलं तर ते पटकावणार चांदीचं नाणं. मला सांगा सर तुम्ही, तुमच्यासाठी तिसरा प्रश्न आहे चांदीच्या नाण्यासाठी, भूगोलाचा प्रश्न आहे. तर टेबल लँड नाव ऐकलंय, टेबल लँड पठार? तर टेबल लँड या नावाने कोणते पठार ओळखले जाते? टेबल लँड महाराष्ट्रामध्ये जे पठार आहेत चार, ठीक आहे, तर त्यापैकी कोणतं पठार टेबल लँड या नावाने ओळखलं जाते? माहिती आहे? एखादा अंदाज सांगायचा, एखादं उत्तर सांगून बघा.
दख्खनचे पठार.
आ नाही, दख्खनचे पठार नाही, दख्खनच्या पठारामधला सब पठार आहे.
दख्खनचे पठार.
म्हणजे दख्खनच्या पठाराचे जे महाराष्ट्रामधले जे विभाग पडले आहे त्या त्यापैकी एक उत्तर आहे. इकडे येते कोणाला? येते? एक मिनिट इकडे वळूया आपण. इकडे सांगा सर.
पाचगणी.
पाचगणी असं उत्तर आहे आणि उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या द्या मित्रांनो. त्या अगोदर चव्हाण चव्हाण सरांसाठी सुद्धा दोन जोरदार टाळ्या होत्या, त्यांनी दोन्ही प्रश्नाचं अचूक उत्तर दिली. या पुढे या सर.
तर नाव आपलं?
अभिषेक वाघमारे.
तर अभिषेक वाघमारे यांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलंय. त्यांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा तुम्ही, बघा लक्ष द्या सर्वांनी मित्रांनो, दोन हजार चोवीसचा ऑस्ट्रेलियन ओपन ग्रँड स्लॅम कोणी जिंकला? दोन हजार चोवीसचा ऑस्ट्रेलियन ओपन ग्रँड स्लॅम कोणी जिंकला? करंट अफेअरचा प्रश्न आहे, चालू घडामोडीचा.
नाहीत.
माहिती आहे इकडे कोणाला? दोन हजार चोवीसचा ऑस्ट्रेलियन ओपन ग्रँड स्लॅम कोणी जिंकला? टेनिसवर प्रश्न आहे, टेनिस खेळाशी रिलेटेड.
फ्रान्स.
नाही नाही, त्या खेळाडूचं नाव नाही माहीत. तर माहिती आहे? तर त्याचं नाव आहे मित्रांनो जेन्निक सिन्नर. ठीक आहे, जेन्निक सिन्नर. तर यांनी दोन हजार चोवीसचा ऑस्ट्रेलियन ओपन हा खिताब जिंकला आहे आणि त्यांचा पहिलाच ऑस्ट एखादा ग्रँड स्लॅम जिंकण्याची त्यांची पहिलीच ही वेळ आहे. दोन हजार तेवीसचा कोणी जिंकला होता? नोवाक जोकोविच. ठीक आहे, दोन हजार तेवीसमध्ये नोवाक जोकोविचने ऑस्ट्रेलियन ओपन, त्यानंतर फ्रेंच ओपन आणि यू एस ओपन असे तीनही ग्रँड स्लॅम नोवाक जोकोविचने पटकावले होते आणि तो सर्बियाचा प्लेअर आहे. ठीक आहे, तर बघा सर्वांसाठी पुन्हा एकदा पहिला प्रश्न, मला सांगा आसाम रायफल्सची स्थापना कोणत्या दिवशी करण्यात आली? आसाम रायफल्सचा दिवस कोणता? आसाम रायफल्स माहिती आहे कोणाला इकडे? तर बघा मित्रांनो, त्याचं उत्तर आहे चोवीस मार्च. माहिती होतं? तर पुन्हा एकदा सर्वांसाठी पहिला प्रश्न, मला सांगा सर्वाधिक लांबीचा समुद्र किनारा लाभलेले राज्य कोणते? इकडे आपण विचारूया.
गुजरात.
गुजरात असं सरांचं उत्तर आहे. काय वाटतं, उत्तर बरोबर आहे? तर मग जोरदार टाळ्या उद्या, उत्तर अगदी बरोबर आहे. या सर पुढे या. नाव सर आपलं?
मंगेश चव्हाण.
मंगेश चव्हाण. तर मंगेश चव्हाण यांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. तर तुमच्यासाठी प्रश्न असा आहे, मला सांगा दर्पण वृत्तपत्र कोणत्या वर्षी सुरू करण्यात आले?
दर्पण चोवीस
वर्ष सांगा मला.
वर्ष
हो,
दोन हजार एकोणीस.
नाही, दर्पण दर्पण
दर्पण पर्याय सांगता का?
नाही, पर्याय तर नाही. इकडे विचारूया आपण सरांना. इकडे माहित आहे मुलींमध्ये कोणाला दर्पण वृत्तपत्र कधी सुरू करण्यात आले? सांगा.
अठराशे बत्तीस.
अठराशे बत्तीस असं सरांचं उत्तर आहे आणि उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होत्या सरांसाठी. या सर, या पुढे या. पुन्हा एकदा सर चांदीचं नाणं जिंकण्याच्या शर्यतीमध्ये आले आहेत. तर बघूया यावेळेस सर शर्यत जिंकतील का. तर तुमच्यासाठी सर करंट अफेअरचा प्रश्न आहे, पुन्हा एकदा ज्ञानपीठ पुरस्कारावर. तर मला सांगा, दोन हजार तेवीसचा ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेले प्रसिद्ध कवी यांचं नाव काय?
एक सोपा विचारता, अवघड विचारता पुन्हा कर.
ज्या प्रकारे सर आता प्री मेन्स इंटरव्ह्यू त्या प्रकारे आपले प्रश्न आहे, एकदम सोपे विचारून पण खेळात मजा येणार नाही. पण करंट अफेअरचा प्रश्न आहे चालू घडामोडीचा, आणि चालू घडामोडीचा तुम्हाला ठेवा ज्ञानपीठ पुरस्कार दोन हजार तेवीसचा अवॉर्ड प्रसिद्ध कवी आहे ते ज्यांना मिळाले ते त्यांचं नाव काय? प्रसिद्ध कवी, एकदम भारतात संपूर्ण गाजलेले सर्वाधिक बेस्ट, त्यांनी म्हणजे बॉलिवूड चित्रपटामध्ये गीत लिहिले आहे, कविता लिहिली आहे, शायरी लिहिली आहे, एकदम फेमस आहेत. सांगू नका कोणीही उत्तर कृपया. माहिती आहे, सांगू शकता सर?
विजा काहीतरी आहे, विसा काहीतरी आहे.
आ? आ, नाही, इकडे येते कोणाला?
जगद्गुरू रामभद्राचार्य.
आ, हे बरोबर आहेत, जग जगद्गुरू रामभद्राचार्य यांना मिळाला आहेत, पण त्यांच्यासोबत दुसरा पुरस्कार कोणाला मिळाला? जगद्गुरू रामभद्राचार्य जे आहेत ते संस्कृत भाषेचे विद्वान आहेत, त्यांना सुद्धा मिळाला आहे, दोघांना मिळाला आहे. तर त्यांच्यासोबत अजून कोणाला मिळाला? उत्तर बरोबर आहे तुमचं, फिफ्टी पर्सेंट. नाही येते इकडे कोणाला येते? इकडे
उर्दू भाषेचे कवी गुलजार.
गुलजार यांना मिळाला आहे. उत्तर अगदी बरोबर आहे, जोरदार टाळ्या होऊ द्या. तर आता सर्वांना माहितीच आहे, याला हे बोलणार नाही. या या तर बघा, माहीत आहे गुलजार फेमस कवी आहेत. बॉलिवूडच्या आधीच म्हणजे एकोणीसशे ऐंशीच्या दशकापासून नव्वद, दोन हजार आणि आत्तापर्यंत सुद्धा त्यांनी बरेच गाणे लिहिलेले आहे. ठीक आहे. तर ज्ञानपीठ पुरस्कार दोन हजार तेवीस आपले कवी गुलजार आणि दुसरे जे आहे संस्कृत भाषेचे अभ्यासक रामभद्राचार्य यांना सुद्धा देण्यात आला आहे. ठीक आहे. तर अठ्ठावन्नवा हा ज्ञानपीठ पुरस्कार होता. ठीक आहे, सर्वांनी लक्ष द्या. आता आपण ताईंना दुसरा प्रश्न विचारूया.
मला सांगा तुम्ही, चालू घडामोडीचा प्रश्न आहे. मणिपूर मणिपूरमध्ये आता जो हिंसाचार चालू होता ना, ठीक आहे, तर मणिपूरमध्ये जो हिंसाचार चालू होता तो कोणत्या दोन समाजांदरम्यान चालू होता? म्हणजे दोन घटक होते त्यांच्या दोन, म्हणजे याच्या हिंसाचार जो चालू होता तर त्यांचं नाव काय? आता जवळपास एक वर्ष होत आहे मणिपूर हिंसाचार चालू आहे, तर कसं करंट अफेअर आपण लक्षात ठेवायला पाहिजे. बघा बघा, सांगू तुम्ही सांगू नका, माहिती नाही. इकडे तुम्हाला माहिती आहे?
मेईटी एन कुकी.
ताईंचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या. या ताई उभ्या राहा. तर मैतई आणि कुकी, मैतई आणि कुकी अशा दोन आदिवासी समाजांदरम्यान, ठीक आहे, मणिपूरमध्ये हिंसाचार सुरू आहे. नाव आपलं?
स्वप्नाली होनाळे.
तर स्वप्नाली यांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलं आहे. त्यांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. केळी संशोधन केंद्र महाराष्ट्रामध्ये कुठे आहे? केळी संशोधन केंद्र जळगाव असं ताईंचं उत्तर अगदी बरोबर आहे.
जळगाव.
जोरदार टाळ्या होत्या मित्रांनो. तर प्रश्न असा होता की केळी संशोधन केंद्र हे कुठे आहे आणि त्याचं उत्तर आहे जळगाव. तर आता ताईंनी सलग दोन्ही प्रश्नांची उत्तर अचूक दिली आहेत आणि त्या जाऊन पोहोचल्या आहेत थेट चांदीच्या नाण्यापर्यंत. आणि जर त्यांनी आता तिसरा प्रश्नासुद्धा उत्तर बरोबर दिलं तर त्यांना मिळणार एबीसी एज्युकेशनतर्फे चांदीचं नाणं आणि तसेच आशिष भाकरे सरांचं I B P S applied Marathi आणि I B P S applied English ही दोन पुस्तके. आणि जर मित्रांनो आपल्या व्ह्युअर्ससाठी मला सांगायचं आहे, तुम्हाला सुद्धा जर ही पुस्तके लागत असेल तर ऑफलाईन तुमच्या जिल्ह्यामध्ये अवेलेबल आहे. कुठे अवेलेबल आहे याची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आणि तुम्हाला जर ई बुकच्या स्वरूपात सुद्धा पुस्तक लागत असेल तर त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तर कृपया तुम्ही चेक करा. तुमच्यासाठी तिसरा प्रश्न घेऊया आपण आता. मला सांगा तुम्ही, भारतात पहिले गोल्ड ए टी एम, भारतात पहिले गोल्ड ए टी एम कोणत्या जिल्ह्यात चालू झाले? उत्तर हैदराबाद. उत्तर बरोबर आहे मित्रांनो, परंतु दादांनी उत्तर दिल्यामुळे आपण हा प्रश्न बाद करूया आणि ताईला आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा, तुम्हाला हैदराबाद माहीत होतं का?
अ, नाही.
बरं, काही हरकत नाही, तुम्हाला हैदराबाद माहीत नव्हतं, पण तरीसुद्धा आता तुमचं लक म्हणू आपण की चला. तर बघा, कृपया आता आता कोणी सामूहिक उत्तर देऊ नका, ठीक आहे. तर बघा, चांदीच्या नाण्यासाठीचा प्रश्न आहे.
तुमच्यासाठी प्रश्न असा आहे, मराठीवर प्रश्न आहे. मला सांगा तुम्ही, बटाट्याची चाळ हे पुस्तक कोणी लिहिलं आहे? बटाट्याची चाळ. कृपया कोणीही उत्तर देऊ नका, ताईंसाठी प्रश्न आहे, शांतता बाळगा.
पु ल देशपांडे.
पु ल देशपांडे असं ताईंनी उत्तर दिलं आहे. काय वाटते, बरोबर आहे उत्तर?
बरोबर आहे वाटते.
शंभर वाटते की आहे?
आहेच.
शंभर टक्के. तर उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या होऊ द्या. तर ताईंनी नाव मॅडम आपलं?
स्वप्नाली शिवाजी होणारे.
तर स्वप्नाली ताईंनी तीनही प्रश्नाचं अचूक उत्तर देऊन पटकावलं आहे चांदीचं नाणं. तर ताईंसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. या ताई, थोडं पुढे या, या ना इथे, या ना इथे. तर मित्रांनो बघा, या अगोदरच ताईंनी चांदीचं नाणं पटकावलं असतं, म्हणजे एक मिनिट अगोदर, परंतु मागून आवाज आल्यामुळे ती संधी हुकली होती. परंतु साईं ताईंनी पुन्हा त्यांना नव्याने मिळालेल्या संधीचं सोनं केलं आणि पटकावलं आहे चांदीचं नाणं. तर मी आपल्या अकॅडमीचे संचालक माननीय धनराज कोपनार सर अशी विनंती त्यांना अशी विनंती करतो की त्यांनी स्वप्नाली ताईंना एबीसी एज्युकेशनतर्फे मिळणारं चांदीचं नाणं आणि तसेच आशिष भाकरे सरांचं I B P S applied Marathi आणि I B P S applied English हे पुस्तक बक्षिसाच्या रूपात द्यावं. सर, एक स्वप्नाली ताईंना मिळणार मित्रांनो हे चांदीचं नाणं. सर, तर एकदा जोरदार टाळ्या उद्या मित्रांनो. तर ताई दोन मिनटं काय सांगाल प्रेक्षकांना, आपली जमला विद्यार्थी मित्रांना, खेळ कसा वाटला आणि तुमचं मनोगत एका मिनिटामध्ये सांगा.
खेळ एकदम छान वाटला, खूप मजा आली खेळ खेळण्यामध्ये. आणि हीच पण म्हणजे असं अभ्यास असेल तर करता येते.
तर मला सांगा तुम्ही, तुम्हाला वाटलं होतं का तुम्ही चांदीचं नाणं पटकावणार म्हणून?
नाही नाही, <laughs> उगं खेळायचं म्हणाले होते.
तुम्हाला खेळायचं पण नव्हतं. अच्छा, पण तुम्ही चांदीचं नाणं पटकावलं. अच्छा अच्छा अच्छा. तर काही तुम्ही, मला वाटतं करंट अफेअरचा अभ्यास तुमचा चांगला दिसतो, तुम्ही डेली पेपर वगैरे वाचत असता?
पेपर नाही, टेलिग्रामवरचं कधी कधी सोडवते.
अच्छा, टेलिग्रामवर कधी कधी सोडवता. आणि हे जे प्रश्न मी पहिला जो प्रश्न विचारला होता ताईंना, तो सुद्धा मी टेलिग्रामवरनच विचारला होता. आता बऱ्याचदा आपण पाहतो की टेलिग्रामवर करंट अफेअर एकाच एक जर राहिला तर वीस ते तीस ग्रुपवर एकदाच येतो. तर आपल्या प्रेक्षकांना सुद्धा सांगायचं मित्रांनो की मी बरेच प्रश्न जे आहेत ते टेलिग्रामवरती काढतो. जर आता नेक्स्ट शो तुमच्या जिल्ह्यात असेल, म्हणजे आता जसं आपला महाराष्ट्र दौरा चालूच आहे, तर थोडं टेलिग्रामवर सुद्धा लक्ष असू द्या आणि जे पी वाय क्यू आहे आपले कंबाईन राज्यसेवा त्यावर सुद्धा लक्ष असू द्या. कदाचित तुम्ही सुद्धा ताईंसारखं चांदीचं नाणं पटकवण्यात यश प्राप्त कराल. तर दोन मिनिटं आपण आपल्या सरांना मनोगत विचारून घेऊया. सर सांगा.
अ, सर्वप्रथम तुमचा सर्वांचं लातूरमध्ये हार्दिक स्वागत करतो.
Thank you sir.
आणि आज अ, आपल्या मराठी व्याकरणाच्या परिवारामध्ये आपण तुम्ही सर्व ज जे आलात आणि आमच्या विद्यार्थ्यांना जे प्रश्न विचारलेत ते त्यांचं एक प्रकारची परीक्षा होती, पण त्यांनी योग्य अचूक काही उत्तरं बरोबर दिली. त्यानंतर दिगंबर असेल, शिवानंद असेल, अ, त्यानंतर स सानिया आहे, अशा बऱ्याच विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे उद्द उत्तरं, अ, त्यानंतर चव्हाण यांनी चांगल्या प्रकारचे उत्तरं देण्याचा प्रयत्न केला आणि जवळजवळ अगदी नाण्याच्या जवळ जाऊन परत आले. पण मला वाटलं आपलं ना तुमचं नाणं कोणीतरी जिंकतो का नाही, पण जिंकलं, कारण अ, लातूरच्या रक्तातच ताकद आहे की जिंकण्याची. आणि आपण तुमच्या महाराष्ट्र दौऱ्यासाठी आमच्या अ, लातूरकरांतर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि तुम्ही आलात या ठिकाणी चांगला प्रोग्राम घेतला त्याबद्दल मी अकॅडमीच्या वतीनं तुमच्या सर्वांचे हृदयस्थ आभार व्यक्त करतो आणि थांबूया.
तर बघा मित्रांनो, आपल्या प्रेक्षकांना तुम्हाला सुद्धा मला सांगायचं आहे, तर आपला हा जो शो आहे तुमच्या लायब्ररीमध्ये, तुमच्या अभ्यासिकेत, तुमच्या जिल्ह्यात तुमच्या अकॅडमी घ्यायचा असेल तर तुम्हाला पूर्ण माहिती, माझा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे आणि तुम्हीसुद्धा कमेंट बॉक्समध्ये आम तुमचा संपूर्ण पत्ता आम्हाला पाठवा, तुमचा नंबर आम्हाला पाठवा, आम्ही नक्कीच तुमच्या लायब्ररीमध्ये येऊन शो घेऊ. आणि तुम्हाला जर सुद्धा I B P S applied Marathi आणि I B P S applied English ही सध्या I B P एसच्या क्षेत्रात अवेलेबल असणारी एकमेव पुस्तके लागत असेल तर त्याची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे आणि तुम्हाला जर ई बुकच्या स्वरूपात सुद्धा पुस्तक लागत असेल तर त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तर तुम्ही डिस्क्रिप्शन चेक करा मित्रांनो. तर भेटूया आता पुढच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत मी thank you.